नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे वीस. आता महिला दिन आलाय. अनेकांच्या महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या प्रॅक्टिसही सुरू झाल्या असतील. आज त्यांच्यासाठीची kavita आहे. म्हणजे आपल्याला काय आवडतं ते मिळालं की आपल्याला आनंद होतो की नाही, मग तिला काय आवडतं, तिला आपण कसं आनंदित ठेवू शकू, म्हणून आजची kavita आहे. हां, म्हणजे स्वस्त सिलेंडर किंवा फुकट वीज असल्या मागण्या नाहीत हो, ती खरी आनंदित कशी होईल ते सांगणारी kavita, आणि तीही मुक्त छंदातली. ऐकूया. खूप थोडं मागते ती, सर्वस्व जेव्हा देते ती. आणि सर्वस्व म्हणजे फक्त नवरा बायकोचं नातं समजू नका बरं का. प्रत्येक नात्यामध्ये आपण जेव्हा जीव ओततो, काहीतरी दुसऱ्यासाठी करतो, तसं सर्वस्व. खूप थोडं मागते ती, सर्वस्व जेव्हा देते ती. आपलं थोडंसं प्रेम जे बोलण्यातून ओतू जाईल, आपलं थोडंसं प्रेम जे बोलण्यातून ओतू जाईल, तिच्याकडे हक्काने काहीतरी मागणं, आपलेपणाने हट्ट करणं, असं आपण तिच्यावर अधिकार गाजवलेला थोडासा आवडतो तिला. तिच्याकडे हक्काने काही मागणं, आपलेपणाने हट्ट करणं, खूप थोडं मागते ती, सर्वस्व जेव्हा देते ती. शब्दांमधला आधार जो एकटेपणात साथ देईल, शब्दांमधला आधार जो एकटेपणात साथ देईल. कारणाशिवाय हाक मारणं, स्वतःहून एखादी आठवण सांगणं, असं खूप थोडं मागते ती, सर्वस्व जेव्हा देते ती. आपण ठराविक वेळ राखून ठेवणं जी फक्त तिची असेल. म्हणजे वेळ ही अशी एक गोष्ट आहे ना की जी दिली की दिली, ती परत नाही घेता येत. एखादं गिफ्ट असतं ना, ते आपण परत घेऊ शकतो, पण वेळ एखाद्याला दिली की ती परत नाही घेता येत, म्हणून ती अनमोल. आपण ठराविक वेळ राखून ठेवणं जी फक्त तिची असेल. तुझी आठवण आली हे तिला सांगणं, कधीतरी भरभरून बोलणं, असं खूप थोडं मागते ती, सर्वस्व जेव्हा देते ती. खूप थोडं मागते ती, सर्वस्व जेव्हा देते ती. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मैत्रिणींना, बायकोला, बहिणीला, कोणालाही जे आवडतंय ते करा आणि तिला आनंदी करा. आणि shabdyamanache channel बघायला विसरू नका. धन्यवाद.